नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV NEWS. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
अंबरनाथ पूर्व येथे बांधकाम होत असलेल्या म्हाडा कॉलनीत सांडपाण्याची सुविधा इतक्या गैरवापराने सरळ ड्रेनेज लाईनमध्ये सोडल्याने व या बांधकाम व्यावसायिक बिल्डरने शौचालयाची टाकी न बांधल्याने ड्रेनेज लाईन पूर्णपणे तुंबून हे घाण पाणी रस्त्यावर येत आहे. या घाण पाण्याचा आजूबाजूच्या परिसराला खूप त्रास होऊ लागला आहे. सर्वत्र दुर्गंधी पसरून या परिसरातील रहिवाशांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाल्याने रहिवाशांनी सततच्या त्रासाला कंटाळून माजी नगरसेवक व बांधकाम सभापती उमेश गुंजाळ यांच्याकडे तक्रार केली होती. तेव्हा उमेश गुंजाळ यांनी पालिकेमार्फत हा प्रभाव स्वच्छ करून दिला होता. पण पुन्हा याचा त्रास उद्भवल्याने उमेश गुंजाळ यांच्या नेतृत्वाखाली रहिवाशांनी या बांधकाम व्यावसायिक बिल्डर यांच्या विरोधात निषेध व्यक्त केला आहे. म्हाडा कॉलनीत 12 बंगले, रो हाऊस व 45 रूम अशा इमारतीचे शौचालयाचे पाणी ड्रेनेजमध्ये तुंबते व ते सरळ रस्त्यावर येते. त्याचप्रमाणे त्या बाजूला विकसित होणाऱ्या दुसऱ्या बिल्डरनेही असेच केल्याने बिल्डरांच्या या मनमानी कारभाराविरोधात उमेश गुंजाळ यांच्या नेतृत्वाखाली रहिवाशी नाराजगी व्यक्त करीत निषेध केला. यावेळी उमेश गुंजाळसह युवासेना शहर अधिकारी स्वप्नील गुंजाळ, मनोज फाळके, अमित सय्यद इत्यादीसह पदाधिकारी व कार्यकर्ते व रहिवासी वर्ग यांनी मोठ्या प्रमाणात निषेध व्यक्त केला. यावर त्वरित कारवाई न झाल्यास व अंबरनाथ प्रशासनाने यावर काही ॲक्शन न घेतल्यास नागरिकांचा तीव्र संताप उसळून निघेल असे नागरिकात बोलले जात आहे.
बघितलं बिल्डिंग होती ती आणि आता हे जे दोन बिल्डिंगा होत आहेत, तर ती ब्रॉन्झमध्ये बिल्डिंग होताना दादांनी स्वतः ॲक्शन घेतलेली, कारण त्यांनी एकदम 6 इंचाची पाईप तिथे लावत होते. कुठल्याही प्रकारची सेप्टिक टँक नाही, कारण ज्यावेळेला 100 फ्लॅटच्या वरती म्हणजे 100 नागरिकांच्या वरती लोक तिथे राहत आहेत त्या फ्लॅटमध्ये, तर तिथे सेप्टिक टँक फार महत्त्वाचं आहे असं नगरपालिकेने सांगितलेलं. पण आता सेप्टिक टँक नसल्याने डायरेक्ट जे मल आहे ते डायरेक्ट लोकांच्या तिथे चेंबर थ्रू बाहेर पडते, चोकअप होत आहे आणि तिथे त्यामुळे सगळ्यात मोठा प्रॉब्लेम लोकांना फेस करायला लागतो आहे. त्यामुळे दादांनी तेव्हा पण ॲक्शन घेतली आणि आता उमेश दादा स्वतः यासाठी आता सगळ्यांना घेऊन आपण यामध्ये जे काही मोर्चा काढतोय आणि हा जो काही निकाल लावणार आहे की दोन्ही बिल्डिंगला सेफ्टी टँक असणं फार.
मी रो हाऊसमध्ये 11मध्ये राहते. आमचा इश्यू आहे की चेंबरचं पाणी दर टायमाला आम्हाला त्रास देतात ते आणि 26 जानेवारीला एवढा त्रास झाला की काय सांगू आता. आणि आता इथे चालले की इकडे हे सगळे बिल्डिंगमध्ये बांधतात ते लोक, बांधकाम करतात ते, त्याच्यामुळे अजून त्रास आमचा आणखी वाढणार आहे. त्याचा प्रश्नाचं उत्तर कोण देणार आम्हाला? हा आम्हाला आमचा इश्यू आहे आणि आम्हाला सगळं आमचं सगळं लोक इकडे आले, सगळं बोलतात आहे की आमचा हा प्रश्नाचं प्रश्नाचं उत्तर द्या आम्हाला.
एरिया
म्हाडा कॉलनी आहे, रो हाऊस नंबर आमचं, सगळे रो हाऊसमध्ये राहतात ते, सगळ्या लोकांना त्रास आहे.
किती लोक?
आम्ही लोक 40 45 लोक आहेत.
उतार भाग येतो ना तो.
18 बंगले.
18 बंगले तिकडे आमचे. असं झालं. पण ते तिकडे सोडतं ते, ऑर्चिड पेटल्सचं सगळे पाणी तिकडे येतात ते.
सगळ्या बिल्डिंगचं पाणी तिकडे सोडलं.
दर टायमाला पावसामध्ये एवढा त्रास होतो ते.
पाऊस आला की चालू होतं.
पूर्ण पूर्ण भरतं तिकडे. रोड पण आमचे सगळे झाले तिकडे, सगळे हे सगळे बस वगैरे जातात ते इश्यू एवढा येतात की रोडचं पण काम आमचा आजच केलं, परत तसंच झालं आहे ते.
26 जानेवारी काय झालं?
आणि पैसे
26 जानेवारीला आमच्या लोकाला तिरंगा.
ओपन झाले तर पूर्ण पाणी वरती येत होतं.
22 तारीख, 22 रामजन्म.
अर्ज पण दिला आम्ही, लिहून पण दिला नगरपालिकामध्ये. माझे मिस्टर स्वतः गेले होते, 2-3 लोक मिळून गेले होते, दादा वगैरे सगळं. पण तरी काही इश्यू ते लोक बोलतात करणारे करणारे, पण ॲक्शन काही घेत नाही. आमचा तो मुद्दा.
आपल्या म्हाडामध्ये आज ह्या 2-4 बिल्डिंग झालेल्या आहेत, त्यांना सेफ्टी टँक नाही आहे. आणि सेफ्टी टँक नसून नगरपालिका परमिशन कशी दिलेली आहे मला हेच कळत नाही आहे. कारण काय होतं माहिती आहे का, यांनी जे काम केलेलं आहे आता हे काम डायरेक्टली ते ड्रेनेजमध्ये सोडतात आणि खाली सगळे रो हाऊस आहे आणि त्या रो हाऊस आणि शाळा स्कूल इथे मीरा पार्क आहे त्या ठिकाणी. त्या ठिकाणी कमीत कमी हप्त्यातून तरी 2 ते 3 वेळा कंटिन्यू ड्रेनेज भरत असतात. आणि तिथल्या रहिवासी कंटिन्यू हमेशा फोन करतात, दादा असा प्रॉब्लेम तसा प्रॉब्लेम आहे. तर तिथे आपण नगरपालिकेची गाडी पाठवून की आपण सगळे त्यांचा ड्रेन बाहेर काढून आपण त्यांना साफसफाई करून क्लिअर करून देतो. विषय असा की बाबा ठीक आहे, आम्हाला काही विरोध काय नाही आहे, पण यांनी जे काय सेफ्टी टँक बांधून सेफ्टी टँकमध्ये सोडून ते पाणी तुम्ही आउट बाहेर सोडा, पण तिथं बिल्डिंगमध्ये सेफ्टी टँकच नाही आहे.
साहेब, बिल्डरला तुम्ही बोललो होता?
हां,
बिल्डरला बोलले होते?
नहीं, बिल्डरला नहीं, बिल्डर अभी कांटेक्ट नहीं किया, कुछ नहीं किया.
कॉन्टॅक्ट होतो?
लेकिन उसने क्या किया, यहाँ पे रोड पे जो रहने वाले आदमी लोग ने मुझे बताया कि वो अंदाजे यहाँ से काम चालू कर दिया था इसने, डायरेक्टली ट्रेन चालू किया था.
हाँ, बराबर बराबर.
तो बोलना चाहिए, पूछना चाहिए ना. तो मैंने उसका फोन आया था मुझे, आपने आके यहाँ पे एक तुम्हारा हमारे पास परमिशन है बोल रहे हैं कि नगर पालिका परमिशन दिखाओ, परमिशन नहीं डाला है परमिशन हमने, तो दिया कैसे आपको परमिशन? जब आपने सेफ्टी टैंक ही नहीं बनाया तो आपको परमिशन दिया कैसे नगर पालिका ने? तो विषय ऐसा है कि क्योंकि हर आदमी को तकलीफ हो रहा है इसके कारण, और हर बंगले वाले, हर चाली वाले सबको यहाँ पे तकलीफ हो रहा है क्योंकि ड्रेन छोटा है यहाँ पे.
ये यानी एक ही तीन बिल्डिंग है टोटल?
ये तीन बिल्डिंग है, तीन.
तीन बिल्डिंग, एक एक में 100-100 फ्लैट है कम से कम.
हाँ, एक फ्लैट में 31 32 आदमी लोग रहते हैं यहाँ पे. 32 32 62 फ्लैट हो गया. 62 का पूरा ड्रेन इसमें जाएगा तो आगे कैसा हो जाएगा मुझे बताओ. आगे का चैम्बर लाइन छोटा है और वहाँ पे सब वेल एजुकेटेड आदमी लोग रहते हैं वहाँ पे, और वो लोग ने भी रोज पूरा लाइन से उन लोग का
स्कूल के बच्चों को भी तकलीफ,
करके रखा है वो लोग ने.
शाळेच्या पोरांना खूप त्रास.
शाळेच्या पोरांना भरपूर तकलीफ.
वो लोग क्या बोल रहे हैं मालूम है कि हम लोग 1-1 करोड़ का रो हाउस लिया है तो हमारा फायदा क्या है यहाँ पे रहने का? हर टाइम मुझे फोन करे, दादा ये क्या विषय, क्या विषय, लेकिन इनके कारण ऐसा प्रॉब्लम हो रहा है तो इनको क्या बताओ, इसलिए इनको सब नाही, कसं होतं कसं होतं माहिती आहे का, ज्या टायमाला ड्रेन भरतं ना ते इथं जवळ असल्यामुळे मला रोज फोन करतात किंवा संध्याकाळी माझ्याकडे येतात, तर मी गाडी पाठवून त्यांना ते ड्रेन काढायचं काम करायला लावतो तिथे.
कचऱ्याची गाडी पण येत नव्हती एवढा दिवस.
पण विषय काय होतो माहिती आहे का, पण आता हे 32 32 64 फ्लॅटचं डायरेक्ट ड्रेन याच्यामध्ये जाणार तर त्यांना त्रास किती होणार, त्यांना त्रास त्रास किती होणार.
आणि चेंबर फुटलेत दादा, चेंबर फुटलेत सेफ्टी टँक.
आणि सेफ्टी टँक पण बांधली नाही त्यांनी. प्रत्येक बिल्डिंगमध्ये सेफ्टी टँक पाहिजे, त्या ठिकाणी सेफ्टी टँक पण नाही बांधली त्या ठिकाणी. मग सेफ्टी टँक नाही बांधली तर परमिशन दिली कसे काय?
आणि बांध त्याचे चेंबर फुटलेत दादा सगळे, चेंबर फुटलेत
उसको काम रोकने के बारे में नोटिस.
हाँ नहीं, वही तो मैं आपको ये सब बुला के सीओ साहब को ये मैं अपना न्यूज़ का पूरा ये भेज के तो सीओ साहब को लेटर लिख के इनका नाम से मैं कंप्लीट करने वाला हूँ.
सब बिल्डिंग सेफ्टी टँक.
मैं किसके किसका नाम है मुझे इतना आइडिया नहीं है, लेकिन 4 पार्टनर यहाँ पे काम कर रहे हैं यहाँ पे.
Bureau report, Indian TV news, Ambernath.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 932.